जळगाव महानगरपालिकेच्या बाबतीत आज संतोष भाऊ चौधरी ज्यांच्याकडे राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगटाचे प्रभारी म्हणून जबाबदारी आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या संघटनेतर्फे माझ्यावर स्वतःवर ही जबाबदारी आहे आम्ही दोघांनी बसून आज निर्णय घेतला आहे की आम्ही ही महाविकास आघाडीची आमची जी आघाडी आहे त्या जाहीर करून अडतीस जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि सदतीस जागा श राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यात आमचं एकमत झालेलं आहे त्याच्यामध्ये मनसेला ज्या काही जागा द्यायच्या असतील त्या आम्ही आमच्या कोट्यातनं देऊ आणि इतर बाकी जे घटक आहेत जसं काँग्रेस से असेल अजित पवारांचा जो गट आहे ह्या सगळ्यांना जे काही सामावून घ्यायचं आहे ती जबाबदारी आम्ही शरद पवार त्यांना गटाकडे दिलेली आहे अजित पवार गटाचं माझ्या एका सगळ्यांशी बोलणं चालू आहे आपण जळगावमध्ये पाहत असाल जळगाव मध्ये रोज नाट्यमय घडामोडी आहेत इथे असलेल्या महायुती तुटत आहेत कारण स्वतः या स्वार्थासाठी आणि आम्ही सर्व जळगावच्या विकासासाठी एकत्र येत आहोत आणि त्याच्यासाठी जे जे जळगावच्या विकासासाठी आमच्या सोबत येतील त्या सर्वांना आम्ही सोबत घेऊन जाणार आहोत संदर्भात त्यांनी सगळ्या गोष्टी तुमच्याकडे थोड्या थोड्या कळतील सगळे तुम्हाला आज लगेच सांगायची गरज नाही गिरीश महाजना तुमच्याच माध्यमातन तुम्ही सांगितलं की त्यांना चर्चेला बोलवण्यात आलेलं नाही तुमच्या माध्यमातून सांगितलेलं आहे त्यांच्या चर्चा झाली असं कसं तुम्ही सांगू शकाल गिरीश महाजन सांगतात की गिरीश महाजन सांगतायत पण स्वतःच शरद आपला अजित पवार गटाची लोक तुमच्या माध्यमातून बोलताना सांगितलं की त्यांना चर्चेला सुद्धा बोलवलं नाही त्यांना ते स्थान दिलेलं नाही हे तुमच्या माध्यमातून तुम्ही सांगितलंय तर तुम्ही आज मला सांगाल की गिरीश भाऊने असं सांगितलं गिरीश भाऊ काय म्हणतात आणि गिरीश भाऊ काय करतात हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे तुमच्या उद्धव ठाकरे माझा प्रश्न मिनसला नसतं लक्षात राजकारणात काही मिनत नाही छोट्या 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 गोष्टी एक लक्षात घ्या परत सांगतो राजकारणात काही गोष्टी झाल्या असतील चर्चा होतात कार्यकर्त्यांची मन सांभाळावे लागतात आणि त्याच्यानंतर जसं संतोष भाऊ सारखे वरिष्ठ आहेत आमच्याकडे उन्मेष दाद आहेत दादा आहेत आम्ही सगळे एकत्र बसल्यानंतर त्याच्यातनं मार्ग निघतो सांगितलं ना, ना दोघांचं आम्ही वाटप केलं ना अडतीस आणि शंभर केलंय शिक्का पण आहे सगळ्या घटक पक्षांना जे आहे ते शरदचंद्र पवार गटांच्या त्यांच्या त्यांच्यातनं गोटातनं ते जागा देतील आम्ही मनसेला आमच्या गोटात आज या ठिकाणी जी बैठक होती ती फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार आमची दोघांची बैठक होती दोघांच्या बैठकीमध्ये आमचं असं ठरलेलं आहे की अडोतीस जागा या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आणि सदोतीस जागा शरदचंद्रजी पवार गटाला अशा आम्ही वाटून घेतल्या आहेत पंच्याहत्तर सीट्स आणि पंच्याहत्तर सीट्समध्ये मनसेचं जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आम्ही दिलेलं आहे आणि बाकीच्यांशी ज्यांच्याशी माझी चर्चा चाललू आहे मग काँग्रेस असेल एम आय एम असेल आपलं वंचित असेल यांच्या सर्वांना ज्या काही जागा द्यायच्या असतील त्या आम्ही शरदचंद्रजी पवार गटातून त्या ठिकाणी त्यांना देणार आहोत पवार गट अजित पवार गट अशी चर्चा आहे परंतु अजून माझी कोणाशी काही चर्चा नाही आहे त्याच्याबद्दल जोपर्यंत ते येत नाही त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही आणि सविचारी पक्षाशी जास्त बोलतोय मी विकासाकडे भक्कम आहे म्हणून आहे काँग्रेसचं काही पूर्ण झालं नाही बरे आता होईल अजून नाही जोपर्यंत आता बैठक होत नाही तोपर्यंत काहीच म्हणू शकत नाही ना कारण आम्ही कसं आहे की त्यांच्या किती शीट्स होत्या किती वर्षापासून किती काय काय आहे हे सर्व बघून मग ते कोणाला मागताय तिकीट त्या हिशोबाने बघून मग त्यांना सीट जर देता आल्या तर देऊ कोणी असो पण काही एकच आहे किंवा जिंकणारा व्यक्ती बस उद्याच पासून मागच्या पंच वर्षी एम आय एम आणि शिवसेना वगैरे किती आशावादी किंवा किती आत्मविश्वास आहे या संदर्भात आमचा दोघांचा आत्मविश्वास आहे की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये या महानगरपालिकेमध्ये बहुमत आणल्याशिवाय राहणार नाही आता ज्या भाजपा सरकार सत्तेवर आहे तेव्हापासून सत्तेचा दुरुपयोग प्रत्येक ठिकाणी होतोय आता वॉशरूम ठिकाणी व्हायला लागलं तर बाकीचं काय लावलं आहे महापौर पदासाठी चेहरावर अजून ठरलेला आहे नाही अजून महापौरपदासाठी काही चेहरा ठरलेला नाही ते शेवटी दोघं पक्षाचे जे नेते आहेत आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आमचे उद्धव ठाकरे साहेब आणि आदरणीय पवार साहेब हे जे ठरवतील तो महापौर होईल कोणत्या पक्षात कोणतेही पक्षात दोघं जे ठरवतील ते त्या पक्षात